नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आज बनवणार आहे झणझणीत असं वाटलेलं डाळीचं बेसन. 10-12 हिरव्या मिरच्या घ्यायच्यात, भरपूर अशी कोथिंबीर, 10-15 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरे ह्याचं वाटण करून घेतलंय. आता ही डाळ हरभऱ्याची 3 तास मी भिजत घातली होती, ती पण आता मिक्सरला लावून घेणार आहे. पाणी न टाकताच ही वाटून घेतली आहे. थोडीशी जाडसर वाटून घ्यायची. सगळी डाळ आता वाटून घेतली आहे. 2 पळी तेल टाकायचे, पाव चमचा मोहरी टाकायची, पाव चमचा जिरे. जिरे मोहरी तडतडली आता. आता कांदा टाकून घ्यायचा आहे. 3 कांदे मी बारीक चिरून घेतलेले होते. थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे. कांदा आता गुलाबी रंगावर परतवून घ्यायचा छान. वाटून घेतलेली मिरची 2 चमचे टाकायची आहे. थोडंसं तिखट असलं की ते छान लागतं बेसन. 1 मिनिटासाठी परतवून घ्यायचे. पाव चमचा हळद टाकायची आहे. वाटून घेतलेली डाळ टाकली आता. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि छान तेलातच परतवून घ्यायचे. आता 1-3 मिनटं तरी परतवून घ्यायचे. अर्धा ग्लास पाणी टाकले. थोडंच पाणी टाकून हे वाफेवरच करून घ्यायचे. आता गॅस बारीक करून घेतलाय. आता झाकण ठेवायचं. अधूनमधून हलवत राहायचे. बारीक गॅसवरच होऊ द्यायचे आता हे बेसन. परत एकदा झाकण ठेवलंय. आता तयार झालंय आपलं बेसन. आता एकदा हलवून घेऊया. गॅस बंद करून घ्यायचा आहे आता. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.